धुळ्यात बुलेटच्या फटाक्यावर वाहतूक पोलिसांचा बडगा, कर्णकर्कश आवाज करणाऱ्या दहा गाड्या जप्त. धुळे शहरात सायलेन्सर बदलून कर्णकर्कश आवाज आणि फटाके फोडल्यासारखा आवाज करणाऱ्या बुलेट चालकांच्या मुजोरीला चाप लावण्यासाठी धुळे शहर वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार शहरातील विविध भागांत केलेल्या धडक कारवाईत आतापर्यंत दहा बुलेट जप्त करण्यात आल्या आहेत. गेल्या काही दिवसापासून अनेक बुलेट सवार सायलेन्सरमध्ये बदल करून भरधाव वेगाने गाडी चालवत फटाक्यासारखा मोठा आवाज काढत असल्याची तक्रार नागरिक करत होते. या आवाजामुळे वृद्ध नागरिक, महिला आणि शाळकरी मुलांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. तसेच इतर वाहन चालकांचे लक्ष विचलित होऊन अपघाताचा धोकाही निर्माण झाला होता. या तक्रारींची गंभीर दखल घेत वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले यांच्या पथकाने पाच कंदील चौक, संतोषी माता चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसर आणि मामलेदार कचेरी यांसारख्या गजबजलेल्या ठिकाणी कारवाई करून या गाड्या ताब्यात घेतल्या. जप्त केलेल्या सर्व बुलेट गाड्यांचे सायलेन्सर काढून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले यांनी सांगितले. पोलिसांच्या या कारवाईमुळे बुलेटधारकांचे धाबे दणाणले आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले, शहर वाहतूक शाखा. माननीय पोलीस अधीक्षक अ, श्रीकांत धिवरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अ, देवरे साहेब, माननीय पोलीस उप अधीक्षक उपाशे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी वेगवेगळ्या ठिकाणी संतोषी माता चौक, अ, शिवाजी चौक, मामलेदार कचेरी, कमलाबाई चौक या ठिकाणी दहा बुलेटवर जे फटाके फोडून अ, बुलेट वाजवत अ, चालत होते यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. अ, मी सर्व धुळेकर वासियांना आवाहन करतो की कुणीही मॉडिफाईड फटाके वाजवणारे बुलेट व अ, नाना, मामा, काका अशा नंबर प्लेट असलेल्या नंबर प्लेट लावू नये. असं आढळून आल्यास सर्वांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल.